अंबड परिषदेच्या प्रभागातील त्या उमेदवाराला निवडून देऊ नये, शिवसैनिक बाळासाहेब इंगळे. घनसावंगी तालुक्याचे आमदार हिकमत दादा उढाण यांनी निष्ठावंत शिवसेनेचे कार्यकर्ते बाबासाहेब इंगळे यांचा एकही फोन उचलला नाही.
शहरामध्ये आपण जर पॅनल टाकणार असेल तर निश्चितच त्याला कोणीतरी आडवे येणार आहेत, त्याला फाटे घालणार आहेत. आणि म्हणून मी शेवटच्या फॉर्मच्या शेवटच्या भरेपर्यंत, शेवटच्या दिवशीपर्यंत मी कोणालाही गोष्टी उजागर केल्या नाही. मी सुद्धा प्रेस समोर गेलो नाही किंवा कुठेही सांगितलं नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये फॉर्म भरल्यानंतर मग शहरामध्ये लोक चकित झाले, आमचे विरोधक असतील किंवा मग अजून कोणी हितचिंतक असतील, की अठरा उमेदवार यांनी कसे टाकले, अठरा उमेदवार टाकले, नगराध्यक्षपदाचा उमेदवारी टाकला. आणि हे टाकल्यानंतर मला फोन येऊ लागले की भाऊ तुम्ही चांगले केलं, तुम्ही पुढाकार घेतला, अंबड शहरामध्ये अनेक समस्या आहेत पण कोणी या समस्या सोडवण्यास सक्षम नाही आहे. जे तो येतोय तो नगर परिषदेमध्ये आला की तो आपला धंदेवाईकपणे काम करतो आहे आणि तुम्ही जर आले तर निश्चित या शहराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. हिकमत दादांना मी जवळजवळ चार पाच फोन केले, हिकमत दादा सुद्धा फोन उचलत नव्हते. त्याचं कारण काय तर मुस्तकीन पटेल हा हिकमत दादांचा कार्यकर्ता आहे. पण मी चाळीस वर्षांपासून काम करतोय ना, हिकमत दादा तिकीट मागण्यासाठी माझ्याकडे आले होते आणि ते इथे येऊन बसले होते की बाबा बाबासाहेब मी काय करू, कोणत्या पक्षात जाऊ, कुठे येऊ, हे माझा सल्ला घेऊन त्यांनी नंतर मी सांगितलं तुम्ही शिवसेनेमध्ये या आणि ते माझ्या सल्ल्यानुसार मी त्यांना शिवसेनेत घेतले, त्या काळामध्ये घेतलं. आणि आता हिकमत दादा आमदार झाल्यानंतर सना तो मुस्तकीम पटेल हा त्यांचा कार्यकर्ता, मग त्यांचा फॅन होता पहिल्यापासून तो, त्यांनी काही पक्षात प्रवेश केलेला नव्हता, आताही नव्हता, पण त्याचा फॅन असल्यामुळे तो अधूनमधून दादाला बोलायचा, चहा पाणी घरी न्यायचा, हे करायचा तसं. आणि मग आज त्यांना मी दादाला चार फोन लावले की दादा मुस्तकीम पटेल हा फोन घे घेत नाहीये म्हणून आपण त्यांना सांगावं, तुमचा ऐकल तो तो ते दादाने माझे फोन कॉल उचलले नाही. मग मी एक गोष्ट खोतकर साहेबाला सांगितली, खोतकर साहेब म्हणे बाबासाहेब तुमचंच होणार आहे, तुम्ही काही चिंता करू नका, मी भाऊसाहेब घुगे यांना पाठवतो. ते सुद्धा या ठिकाणी आले, त्यांनी सगळं चित्र प्रत्यक्ष पाहिलं आणि पाहिल्यानंतर सगळे माझे जे अठरा जे उमेदवार होते त्या अठरा उमेदवारांना सांगितलं की बाबा हे काय चित्र आहे आम्हाला काही माहीत नाही, पण तुम्ही असाल तर आम्ही या ठिकाणी सगळे राहू, तुमचा फॉर्म जर परत निघाला तर आम्ही सगळे फॉर्म परत घेऊ. हे सुद्धा त्यांनी सगळ्या उमेदवारांना सांगितलं, जिल्हा प्रमुखाला सांगितलं, आमच्या संपर्क प्रमुखाला सांगितलं. मग ते म्हणले की आता ठीक आहे बाबा आपण निर्णय घेऊ म्हणे तुमचा फॉर्म ठेवण्याचा, पण मला माझा फॉर्म ठेवता कसा, तो पळून गेलेला आहे, पळून गेल्यानंतर तो फॉर्म राहत नाही. मग या ठिकाणी निश्चित असं झालं की याला कोणीतरी पैसे दिले आणि ते पैशाचे लालूच घेऊन पैशाचे लालचीत येऊन त्यांनी तो पळ काढला आणि पळ काढून मग तो माझा ज्यावेळेस फॉर्म निघायचा एक दहा ते पाच मिनिटं राहिले होते, त्यांनी माणसं बरोबर फिट केली होती. माणसं तिथं तहसीलला उभे होते आणि आमच्या ऑफिसला होते. आता ते लक्षात नाही आले कोण येतं. पण ज्यावेळेस माझ्या सुनबाईचा फॉर्म काढण्यासाठी ते त्या ठिकाणी तहसीलदाराच्या हातात फॉर्म जातोय, फॉर्म गेला कीच त्या ठिकाणी लगेच इकडं मुस्तकींचा फोन आला जिल्हा प्रमुखाला भाऊसाहेब घुगेला की मी येतोय. माझा फॉर्म तर गेला तिथं आणि माझा फॉर्म गेल्यानंतर येतोय म्हणला तो, येतोय म्हणला. मग ते जिल्हा प्रमुख ते म्हणले तू येतोय तर कधी येतो बाबा? तो म्हणे मला पुन्हा अर्धा तास लागेल आणि मी गेवराईपर्यंत आहे. आणि ते म्हणले गेवराईपर्यंत येऊन उपयोग काय तुझा, आता तू तर फॉर्म इथं ठेवा ठेवायसाठी तुला काढायसाठी बोलवलं होतं आणि तू आतापर्यंत आला नाही, मग काय करायचं आता? आता तो इथं टाईम संपलेला आहे आणि संपले येऊन काय करणार आहे आता? मग तरी पण त्यांनी त्यांना बोलून घेतलं, त्यांचं काय बोलणं झालं माहीत नाही. मग मी म्हणलं सर ठीक आहे, आता त्यांनी फॉर्म परत घेतला, त्यांनी सॉरी मी फॉर्म परत घेतला म्हणलं आता त्याची लढण्याची इच्छा आहे. मग मला जिल्हा प्रमुखांनी त्यांनी सांगितलं की बाबा पक्ष ठरवील की पक्षानं आता पुढचा कोण उमेदवार येईल त्याला उमेदवार. मी म्हणलं त्याला उमेदवारी देऊ नका, तो निवडून येण्याच्या अगोदरच या ठिकाणी पळून जातोय आणि पैसे घेतलेले त्यांनी पैशाच्या आधारे तो या ठिकाणी आज पळाला, उद्या अध्यक्ष झाल्यानंतर तो आपल्या पक्षात थांबणार नाही. म्हणून त्याची तुम्ही या ठिकाणी हकालपट्टी करा आणि या ठिकाणी असा निर्णय घ्या की जे खालचे लोक आहेत त्यांना तुम्ही सपोर्ट करून एक पत्रक काढा की बाबा आमचा तो उमेदवार अध्यक्षपदाचा नाही आहे आणि खालच्या उमेदवारांनी या ठिकाणी काम करावं. परंतु